महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका बातमीनं खळबळ उडवून दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोलापूर शहराध्यक्षांवर थेट हा आरोप झाला आहे की खुद्द शरद पवारांच्या उपस्थितीत मुंबईत झालेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या बैठकीसाठी त्यांनी पक्षाच्या प्रतिनिधीऐवजी भाजपच्या एका कार्यकर्त्याला पाठवलं. हा प्रकार ऐकून राज्याच्या राजकीय वर्तुळात अनेक प्रश्नचिन्ह उभे राहिले. हा साधा हलगर्जीपणा आहे की यामागे काही मोठं राजकारण दडलेलं आहे? हा संपूर्ण प्रकार घडला तो आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीच्या निमित्तानं. राज्यात लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. यासाठी सर्व पक्षांनी कंबर कसली. भाजप जसा आपल्या स्तरावर आढावा बैठका घेत आहे, तसंच राष्ट्रवादी शरद पवार गटानंही निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी तयारी सुरू केली आहे. याच तयारीचा भाग म्हणून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये एक अत्यंत महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्थानिक निवडणुकांच्या अनुषंगाने महत्त्वाच्या रणनीतीवर चर्चा होणार होती. साहजिकच या बैठकीला प्रत्येक विभागातील आणि जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती अनिवार्य होती. मात्र याच बैठकीच्या निमित्तानं सोलापूर शहरातून एक धक्कादायक बाब समोर आली. सोलापूरचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे या बैठकीला उपस्थितीत राहिले नाहीत. त्यांची अनुपस्थिती इतकी महत्त्वाची नाही जेवढे त्यांनी प्रतिनिधी म्हणून पाठवलेले व्यक्तिमत्व चर्चेचा विषय ठरले आहे. शहराध्यक्ष खरटमल यांनी आपल्याऐवजी महेश गाडेकर नावाच्या एका व्यक्तीला बैठकीसाठी मुंबईला पाठवलं. मात्र राष्ट्रवादीच्याच एका गटानं असा थेट आरोप केला आहे की महेश गाडेकर हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. शरद पवारांच्या उपस्थितीत होणाऱ्या पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीत भाजपचा कार्यकर्ता प्रतिनिधी म्हणून कसा काय येऊ शकतो, असा संतप्त सवाल या गटाने उपस्थित केला. हा आरोप होताच राजकीय वातावरण तापलंय. विरोधी गटाकडून याबद्दल जोरदार टीका सुरू झाली आणि पक्षाच्या अंतर्गत गोटातही कुजबूज सुरू झाली. सोलापुरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी या गंभीर चुकीबद्दल थेट शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्याकडे जाब विचारला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांनीही शहराध्यक्षांना याबाबत विचारणा केली. इतक्या महत्त्वाच्या बैठकीसाठी दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला पाठवण्यामागील कारण काय, असा थेट प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यानंतर खरटमल यांनी यावर आपले स्पष्टीकरण दिले आहे. शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केलेल्या खुलासानुसार महेश गाडेकर हे राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते आहेत. त्यांना भाजपचा कार्यकर्ता म्हणणे चुकीचे आहे. त्यांनी पुढे असंही सांगितलंय की माझं तिकीट कन्फर्म झालेलं नव्हतं आणि नेमकं त्याच वेळी महेश गाडेकर हे माझे मित्र मुंबईत उपस्थितीत होते, त्यामुळे मी त्यांना बैठकीला प्रतिनिधी म्हणून पाठवलं.
खरटमल यांनी जरी गाडेकर यांना राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते असल्याचं सांगत सावरासावर करण्याचा प्रयत्न केला असला तरी त्यांच्या स्पष्टीकरणावर प्रश्नचिन्ह उभं राहिले. तिकीट कन्फर्म नसतानाही एका महत्वाच्या बैठकीसाठी दुसऱ्या कार्यकर्त्याला प्रतिनिधी म्हणून पाठवणं हे पक्षाच्या शिस्तीत बसते का, असा सवाल पक्षातीलच काही निष्ठावान पदाधिकारी करत आहेत. या सर्व प्रकरणाचा केंद्रबिंदू असलेले महेश गाडेकर हा नेमका कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे यावरूनच सध्या सोलापुराच्या राजकारणात मोठा संघर्ष पाहायला मिळतो. एका बाजूला शहराध्यक्ष राष्ट्रवादीचा दावा करत आहेत तर दुसऱ्या बाजूला पक्षातीलच काही पदाधिकारी भाजपचा आरोप करत आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुका लक्षात घेता ही घडामोड अत्यंत महत्वाची आहे. मंडळी, निवडणुकीच्या तोंडावरच पक्षाच्या शहराध्यक्षांवर असे गंभीर आरोप होणं हे राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी निश्चितच चिंतेची बाब आहे. त्यामुळे पक्षाच्या प्रतिमेवर आणि स्थानिक संघटनेच्या एकजुटीवर परिणाम होण्याची शक्यता. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत जर असा प्रकार घडत असेल तर स्थानिक पातळीवर पक्ष संघटनेमध्ये समन्वय आणि शिस्तीचा किती अभाव आहे यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. यामुळे निवडणुकांच्या तयारीवरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो अशी भीती व्यक्त होते. सध्या हे प्रकरण सोलापूरच्या राजकीय वर्तुळात अजब कारभार म्हणून गाजत आहे. आता पक्षाचे वरिष्ठ नेते या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून शहराध्यक्षांवर नेमकी काय कारवाई करतात आणि खरटमल यांच्या स्पष्टीकरणावर स्वीकृती देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. या संपूर्ण गोंधळामुळे सोलापूर शहरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाची अंतर्गत गटबाजी आणि कुरघोडीचे राजकारण चव्हाट्यावर आले. आगामी निवडणुकात याचा फटका बसू नये यासाठी पक्ष नेतृत्वाला तातडीने कठोर निर्णय घ्यावा लागणार असल्याचं देखील बोललं जातंय. या भाजप कार्यकर्त्याच्या उपस्थितीने सोलापूरचे राजकारण ढवळून निघाले. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.